नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथूर 1001 आता आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याचीच मी आपल्याला अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, मागे झालेल्या सासवड पुरंदर केसरी मैदानात आपल्या मथुरने एक नंबरचा मान पटकावला, तुम्हाला देखील माहितीच असेल. आणि आता बऱ्याच जणांना उत्सुकता लागलीये ती म्हणजे आता मथुर आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, मथुर टॉपच्या मैदानात दिसणारे, मैदान देखील टॉपचे असणारे, ज्या मैदानात प्रथम क्रमांकासाठी 5 लाख रुपये मित्रांनो बक्षीस असणार आहे. आणि तसंच मित्रांनो, द्वितीय क्रमांकासाठी 3 लाख रुपये, तृतीयसाठी 2 लाख रुपये, चतुर्थसाठी 1,51,000 रुपये, पंचमसाठी 1 लाख रुपये, सहाव्यासाठी 81,000 रुपये, सातव्यासाठी 51,000 रुपये, 8 आणि इतर बक्षीस देखील तुम्ही मित्रांनो या व्हिडिओमार्फत बघू शकता. परंतु मित्रांनो, ही दोन मैदान होणार आहेत. एक होणारे 29 तारखेला, ते होणारे एक दुसा आणि एक बैल असे मैदान होणारे 29 तारखेला, आणि एक होणारे जे 30 तारखेला ते असणारे एक आदत आणि एक बैल असे मैदान. परंतु दोन्ही मैदानात बक्षिसांचे स्वरूप मित्रांनो एकसारखेच असणारे, तुम्ही बघू शकता. तर आता सर्वांना एक प्रश्न पडला असेल, तर यापैकी कोणत्या मैदानात आपल्याला मथुर पळताना दिसेल, एक आदत एक बैल की एक दुसा एक बैल? तर मित्रांनो, जास्त करून तुम्हाला माहितीच असेल, आपला मथुर आदत घेऊन इतिहासच करतो आणि जेव्हा जेव्हा मथुर आदत घेतलाय तेव्हा काही ना काही इतिहास घडवतो. त्यामुळे आपल्याला मित्रांनो जे 30 तारखेला एक आदत एक बैलचे मैदान होणारे त्या मैदानात आपला मथुर आपणाला एकदम टॉपच्या पैऱ्यात दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मथुरसोबत कोण असेल? माझ्या अंदाजाने मित्रांनो पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी सचिन असेल असं आपणाला समजलंय. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण देखील असणार आहे STC लाईव्हवरती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मथुर या मैदानात ही गुलाल करेन का? कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपली अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.